श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपणा सर्वांना माहिती आहे की आपण नेहमीच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येतो. हे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला लाईक करणं, शेअर करणं आणि सबस्क्राईब करणं खूप खूप गरजेचं असतं. जे कोणी नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर पहा, बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत की ताई नवीन काहीतरी सुरुवात करत आहोत, नवीन काही धंदा चालू करत आहोत, त्याचप्रमाणे नवीन नोकरीला सुरुवात करत आहोत, नवीन उद्योग व्यवसाय चालू करत आहोत, तर त्यामध्ये प्रगती येण्यासाठी अगदी तात्काळ पैसा मिळावा यासाठी काहीतरी साधा सोपा असा उपाय सांग. आत्ता मी जो उपाय सांगणार आहे हा फक्त तीन दिवस तुम्हाला करायचा आहे. तीन दिवसामध्ये इच्छित मनोकामना पूर्ण होणारा, इच्छापूर्ती होणारा असा साधा सोपा हा उपाय आहे. एकदम साधी सोपी उपाय म्हणण्यापेक्षा सेवा जरी म्हटलं तरीही अतिशय उत्तम. कारण आपणाला सर्वांना माहिती आहे की श्री दत्तगुरू महाराजांचा आवडता ग्रंथ जर म्हटलं तर गुरुचरित्र पारायण आपणा सर्वांना माहिती आहे. अगदी मेरुमणी जरी म्हटलं तरीही हरकत नाही. इच्छापूर्तीचा जर मेरुमणी जर म्हटलं तर गुरुचरित्र पारायण. बहुतेक लोक आत्ता स्वामी महाराजांचा प्रकट दिन येत आहे, त्यामुळं श्री गुरुदेव दत्तांची सेवा करत आहेत. काही जण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत आहेत. म्हणजे काहींनी स्वामी चरित्र सारामृत पारायण लावले आहेत, तर काहींनी गुरुचरित्र पारायण लावले आहे. म्हणजे ज्याला ज्या पद्धतीने होता होईल त्या पद्धतीने ज्याने त्याने सेवा चालू केलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे दत्त महाराजांचाच अवतार श्री स्वामी समर्थ महाराज आहे. म्हणजे दत्त महाराजांची जरी सेवा केली तरी पण ती स्वामी आईपर्यंत पोहोचणार आहे, किंवा स्वामी आईची जरी सेवा केली तरी दत्त महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. पण आत्ताच्या ह्या कलियुगामध्ये काय म्हणते व्यवस्थित आहे का, आत्ताच्या ह्या कलियुगामध्ये माणसाकडं वेळ फार कमी आहे आणि माणूस हा सेवा करायचा आहे, धावत्या युगाबरोबर पळायचा आहे आणि पैसा मिळवायचा आहे, सुखही पाहिजे, म्हणजे शांतताही पाहिजे, पैसाही पाहिजे, धनसंपत्तीही पाहिजे, फॅमिलीलाही वेळ द्यायचा आहे आणि देवांचीही सेवा करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, सॉरी, पण वेळच नाही तर मग काय करायचं? पहा, मान्य आहे तुम्ही वर्किंग आहात, तुम्हाला वेळ नाही, भरपूर कामं धंदे तुमच्या पाठीमागं आहेत, पण सांगू सर्वात महत्त्वाचं, या सर्वांबरोबर या सर्वांबरोबर आपल्याला आपल्याला जर भक्तीची जर साथ जर भेटली, नशिबाची जर साथ जर भेटली, दैवी शक्ती जर आपल्या सोबत जर राहिली तर आपले कोणतीही गोष्ट किती अशक्य असो, कोणतीही इच्छा असो, ती पूर्ण व्हायला वेळ लागत नाही.
ही पूर्ण होण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. खूप छान सोपा साधा उपा सेवा आहे, कोणीही कधीही करू शकता अशी सेवा आहे. कधीही म्हणण्यापेक्षा रात्री जर केली अतिशय उत्तम, एक हजार एक टक्का प्रभाव देणारा असा हा उपाय, अशी ही सेवा आहे. रात्री पहा जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना तुम्ही ही सेवा करू शकता. दिवसभरात ठीक आहे, तुम्हाला वेळ नाही भेटणार काही नाही, पण ज्यांना शक्य आहे ते दिवसभरामध्ये जरी त्यांनी ही सेवा केली तरीही अतिशय उत्तम, काहीही हरकत नाही. एकदम साधी सोपी अशी सेवा सांगणार आहे. पहा तीन दिवसात जर अनुभव जर घ्यायचा असेल तर ही तीनच दिवसाची सेवा आहे, तीनच दिवस करायची आहे, पण अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तर काय आहे सांगते, व्यवस्थित ऐका. तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची पारायण चालू आहेत, त्याचबरोबर हीही सेवा करायची असेल तरीही करू शकता, काहीही हरकत नाही. श्री गुरु चरित्र जे पारायण आहे आपलं, गुरुचरित्र जे पारायण आहे आपलं, त्यामधील जो सतरावा सतरावा जो अध्याय आहे गुरुचरित्र पारायणामधला जो सतरावा अध्याय आहे हा खास इच्छापूर्तीचा अध्याय आहे. पुन्हा सांगते, गुरुचरित्रामधला सतरावा अध्याय हा इच्छापूर्तीचा सर्वात महत्त्वाचा असा अध्याय आहे. पहा प्रत्येक अध्यायामागं प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं असं महत्त्व आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. प्रत्येक अध्याय काहीतरी वेगळं देऊन जातो, काहीतरी वेगळं सांगून जातो. ज्यावेळेस आपण हे अध्याय वाचतो किंवा हे पारायण करतो तर त्यावेळेस आपल्याला त्याची अनुभूती येते. प्रत्येक अध्यायामागं आपल्याला अनुभूती येत असते. हा ठीक आहे, काहींना येत नसेल, काहींना पूर्ण पारायण झाल्याच्यानंतर येते, पण अनुभूती येते. कारण गुरुचरित्र पारायणामध्ये एवढी ताकद आहे ना की ते करणं किंवा ते करून घेणं हे पण नशीब लागतं, यासाठीही नशीब लागतं. कारण गुरुचरित्र पारायणाला हात लावणं हात लावणं ही पण श्री भगवान दत्त महाराजांची इच्छा जर असेल तरच ह्या गोष्टी होतात. मी आज बोलतीये ही ही दत्त महाराजांचीच इच्छा असेल की तुमच्यापर्यंत हा संदेश यावा, हेही दत्त महाराजांचीच इच्छा असेल. मी मला स्वतःला खूप भाग्यवान समजते की म्हणजे ही सेवा करण्याचं, ही सेवा स्वामी महाराज किंवा दत्त महाराज माझ्याकडनं करून घेत आहेत की फुला फुलाची पाकळी काही ना काही मी तुमच्यापर्यंत सेवा घेऊन येत आहे. बरेच जण ही सेवा करत आहेत, अनुभव घेत आहेत, अनुभव कमेंट्समध्ये सांगत आहेत, खरंच खूप छान वाटतं. तर तुम्हाला हा ग्र सॉरी हा जो अध्याय आहे तो कधी वाचायचा, कसा वाचायचा हे मी सांगते. पहा सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस विटाळ मासिक धर्म आणि सूतक असेल त्यावेळेस ग्रंथावरती आपली सावलीही पडता कामा नये. गुरुचरित्र ग्रंथ खूप आणि खूप खूप म्हणजे महाराजांचा हा आत्मा आहे. आपल्याकडनं ही चूक कधीच होऊन द्यायची नाही, आपला स्पर्शही झाला नाही पाहिजे आणि आपली सावली त्यावरती पडली नाही पाहिजे. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये विटाळ मासिक धर्म आणि सूतक नसेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आहेत, स्वच्छ आसन टाकून तुमच्या देवघराच्या समोर बसले तर अतिशय उत्तम. जर देवघराच्या समोर बसणं शक्य नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला, तुमच्या घराची जी उत्तर दिशा आहे त्या उत्तर दिशेला तोंड करून जरी बसले तरीही चालतं, कारण उत्तर दिशा ही कुबेर महाराजांची दिशा आहे, आपल्याला माहिती आहे. कुबेर कुबेर महाराज हे उत्तरोत्तर आपली प्रगती करण्यासाठी आणि कुबेर महाराज हे याचे धन धन देणारे, लक्ष्मी देणारे देवता आहेत. म्हणून उत्तर दिशा ही खूप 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 उत्तम आहे. म्हणून उत्तर दिशेकडे तोंड करून जरी बसले तरीही चालेल. तुम्ही बसताना तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा लावायचा आहे. दिवा म्हणजे पंती, समई, तुमच्याकडे जे असेल ते लावायचं आहे. कोणत्याही तेलाची लावला, तुपाचा लावला तरीही चालेल. तुम्ही जे रोज पूजेमध्ये तेल वापरता त्या तेलाचा जरी दिवा लावला तरीही चालेल, काही हरकत नाही. दिवा लावायचा, दिव्याला दिव्यामध्ये भरपूर तेल टाकायचं, जेणेकरून आपली सेवा चालू असताना दिवा विझला नाही पाहिजे. किमान एक दोन तास तरी दिवा चालला पाहिजे. त्यानंतर ना तीन अगरबत्ती घ्यायच्या आहेत, तीनच अगरबत्ती घ्यायच्या, तीन अगरबत्ती घ्यायच्या. तीन अगरबत्ती घेऊन पहिल्यांदा आपलं जे आपला ग्रंथ आहे, गुरुचरित्र जो ग्रंथ आहे, ग्रंथाची पहि पहिल्यांदा पूजा करायची, हळदी कुंकू लावायचं, अक्षदा अर्पण करायची, फुलं असेल तर फुलं अर्पण करायचं, प्रार्थना करायची, जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची, मनोभावे बोलायची. आणि ही जी सेवा आहे ही पूर्ण करून करण्यासाठी, पूर्ण होण्यासाठी दत्त महाराजांकडे काय करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. हे झाल्याच्या नंतर ना सतरावा जो अध्याय आहे त्या अध्यायाचं तुम्हाला सात वेळा पठण करायचं आहे. सतरावा अध्याय तुम्हाला सात वेळा वाचायचा आहे. एकदा बसले की कंप्लीट सात वेळा वाचून होतपर्यंत उठायचं नाही. सात वेळा तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. सात वेळा वाचून झाल्याच्या नंतर ना पुन्हा दत्तगुरूंना मुजरा करायचा आहे, स्वामीला मुजरा करायचा आहे. त्यानंतर जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, जी अगरबत्तीची जी काही उदी खाली पडलेली आहे किंवा जी काही विभूती खाली पडलेली आहे ती विभूती घेऊन तुम्हाला तुमच्या इथे गळ्याला लावायची आहे. बरोबर इथं मधोमध लावायची आहे. लावून झाल्याच्या नंतर ना एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडीशी विभूती टाकायची आणि ते पाणी प्राशन करायचं आहे किंवा पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर ना उरलेली जी विभूती आहे ती विभूती तुम्हाला एका कापडी कपड्यामध्ये जरी बांधून ठेवली किंवा पोटलीमध्ये जरी ठेवली तरीही चालेल, किंवा अगदी कागदाच्या पुडीमध्ये जरी बांधली तरी चालेल. रात्री झोपताना ती जी उदी आहे ती तुम्हाला तुमच्या उशीखाली घेऊन झोपायचं आहे. सकाळी उठले की जी उदी आहे ती उदी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकून त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. ही झाला हा झाला पहिला म्हणजे हा झाला पहिला दिवस. दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आंघोळ वगैरे केलं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला नित्यनेमाने पुन्हा हेच करायचं आहे. आसन वगैरे टाकायचं, देवघरच्या समोर बसायचं.
दत्त महाराजांच्या म्हणजे जो स्वामीचर सॉरी जे गुरुचरित्र पारायण आहे, जो ग्रंथ आपला आहे त्या ग्रंथाला आपल्याला पुन्हा पूजा वगैरे करायची आहे, अक्षदा वगैरे व्हायच्या आहेत, हळदी कुंकू फूल वगैरे वाहून अगरबत्ती ओवाळायची आहे, दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे. हे झाल्याच्या नंतर ना सात वेळा पुन्हा सतरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. सतरावा अध्याय वाचून झाल्याच्यानंतर पुन्हा तुमची जी इच्छा आहे, ज्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करत आहात ती इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना सात म्हणजे आधी ग्रंथ वाचून होणार, अध्याय वाचून होणार, तो अध्याय वाचून झाल्याच्या नंतर इच्छा बोलणार, इच्छा बोलून झाल्याच्या नंतर पुन्हा ती जी विभूती आहे ती विभूती गळ्याला कपाळाला लावायची, थोडीशी पाण्यामध्ये घेऊन प्राशन करायची, उरलेली विभूती पुन्हा पुडीमध्ये किंवा कापडामध्ये बांधून पुन्हा रात्री झोपताना उशीखाली घ्यायची. उशीखाली घेतल्याच्या नंतर सॉरी उशीखाली घेतल्याच्या नंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा आंघोळीमध्ये घ्यायचे. कंटिन्यू तीन दिवस तुम्हाला अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. सतरावा अध्याय तुम्हाला रोज सात वेळा वाचायचा आहे. पहा, सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात योग्य असं जर टायमिंग जर म्हटलं तर वाचण्याचा, तर तुम्ही जर प्रदोष काळामध्ये जर ही सेवा केली, प्रदोष काळ म्हटलं तर साडेपाच सहाच्या नंतरचा काळ ते साडेनऊच्या आधीचा, ह्या दरम्यान जर तुम्ही हा ग्रंथ जर सॉरी ह्या ग्रंथातला हा अध्याय जर वाचला तर याचं फळ खूप छान भेटतं. कारण त्यावेळेस सगळीकडचं वातावरण शांत असतं, मनामध्ये कोणतेही विचार वगैरे नसतात, एकदम शांतता असते आणि अध्यात्मप्राप्तीचा त्याचप्रमाणे सिद्धिप्राप्तीचा जो मार्ग आहे किंवा देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी जो असा शांत असा जो वातावरण आपल्याला हवं असतं ते वातावरण जर म्हटलं तर संध्याकाळचं पहा एकदम निवांत वेळ असते, त्यावेळेस जरी तुम्ही पठण केलं तरीही चालेल किंवा दिवसभरात कधी जरी केलं, फक्त पावणे बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला हे वाचायचं नाही. कारण सर्वांना माहिती आहे की पावणे बारा ते सा सॉरी पावणे बारा साडे अकरा ते साडेबारापर्यंत एक तासाचा अवधी मी म्हणते, तुम्ही तुमच्याप्रमाणे तुमच्या इच्छेनुसार, पण मी साडे अकरा ते पावणे साडे अकरा ते साडेबाराचा अवधीमध्ये मी काही करत नाही, कारण मी स्वतः मानते की ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ आहे, म्हणून या अवधीमध्ये शक्यतो ही सेवा करायची नाही, त्या आधी किंवा त्यानंतर जरी केली तरीही चालेल. अतिशय साधी सोपी अशी सेवा आहे, करून पहा. तुमची इच्छा संतान प्राप्तीची असो, लक्ष्मी प्राप्तीची असो, धनप्राप्तीची असो किंवा विवाह जमण्यासाठी असो, कोणतीही इच्छा असो, ती इच्छा एक हजार एक टक्का पूर्ण होणार. कारण सतरावा जो अध्याय आहे गुरुचरित्रामधला त्याचा मेन उद्देश, त्याचं मेन महत्त्वच हे आहे की तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही ह्या अध्यायाचं पठण करायचं असतं. पहा, अतिशय साधी सोपी सेवा आहे, सहज कोणीही कधीही करू शकता अशी सेवा आहे. फक्त विटाळ मासिक धर्माने सूतक असेल तर गुरुचरित्र पारायण म्हणजे सॉरी गुरुचरित्र ग्रंथ हा स्वामी आईचा, दत्त महाराजांचा आत्मा आहे, म्हणून ह्या वेळेमध्ये आपल्याला त्या ग्रंथाला स्पर्शही करायचा नाही, आपली सावली पडून द्यायची नाही. म्हणजे पहा, आता बहुतेक जण असे म्हणतात की ताई असं काय नाही, पण ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा. हे करताना आपल्याला कर्मही करायचे आहेत, आपली कृती थांबवायची नाही, आपल्याला हातावर हात देऊन बसायचं नाही, कर्म चालू ठेवायचे. कर्म चालू ठेवता ठेवता आपल्याला अध्यात्मही करायचं आहे. तर अध्यात्म जर केलं कर्माबरोबर तर आपल्याला जे काही इच्छित, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण व्हायला आपल्या भगवंताची साथ भेटते आणि आपला मार्ग सुफल होतो. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे <laughs> म्हणून क्षमा करा, पण माहिती तितकी महत्त्वाची आहे. पहा, ज्यांच्या खूप इच्छा आहेत, कुठं बोलू शकत नाहीत, अशा इच्छाही तुमच्या पूर्ण होतील. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज नक्की लिहित चला, जेणेकरून तुमच्या कमेंट्समुळे व्हिडिओ बनवायला छान वाटतं. पुन्हा एकदा झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.